नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर आज आपण आलो आहोत दापोलीमध्ये असोंड या ठिकाणी. कृषी विद्यापीठमधून आपण हळदीची रोपण घेऊन जाणार आहोत. तर मागे बघू शकताय तुम्ही टेम्पो, आपण टेम्पो घेऊन आलो आहे मंडणगडवरून. तर तुम्हाला इकडची बॅक साईड दाखवतो, इकडे बघू शकताय. तर इकडे मित्रांनो आपण आलो आहोत हळदीची रोपं घेण्यासाठी. तर इकडे ट्रेमध्ये हळदीची रोपं असतात. तर तिकडे आपल्याला तीन रुपये एक रोप असं इकडे रेट आहे आता. आणि ह्या साईडला हळद कशी काही ठिकाणी लागवड केली हे तुम्हाला दाखवतो. तसेच मित्रांनो इकडे एक काका आहेत, नाचरे काका म्हणून, यांनी आपल्याला हळदीची थोडीफार माहिती सांगितली आहे, कशा प्रकारे लावायची किंवा त्यांना कसे सरी पद्धत किंवा तुम्ही कशा प्रकारे लावू शकता किंवा त्यांना काय खत टाकू शकता याची माहिती या काकाने आपल्याला सांगितलेली आहे. तर चला आपण आता हळदीची रोपं आपल्या टेम्पोमध्ये भरूया. तुम्हाला इकडे थोडंसं व्ह्यू दाखवतो कशा प्रकारे आहे ते. बघू शकता इकडे काही ठिकाणी हळद लावलेली आहे मध्ये मध्ये. तर मित्रांनो हे असोंड वाकवलीमध्ये असोंड, वाकवलीपासून पुढे एक चार ते पाच किलोमीटर असोंड हे विभाग आहे. इकडे मित्रांनो हळदीची रोपं मिळतात. तर आपण पहिला गेलो होतो कृषी विद्यापीठला, तिकडे थोडी माहिती घेतली. त्यानंतर आपण इकडे आलेलो आहे झाडं नेण्यासाठी, म्हणजेच रोपं. तर चला आपण आपल्या टेम्पोमध्ये रोपं भरूया.
द्या ना, यांना द्या त्याला दहा ट्रे द्या त्यांना, ते हे करून बघून त्याचा या त्याचं एखादा एक एखादा द्या.
तुम्ही बघू शकताय इथे कशी वाफे पद्धत करून हळदीची लागवड केलेली आहे. त्यांच्या नंबर वाईज किंवा ग्रेड वाईज हळदीची लागवड केलेली आहे इकडे बियाण्यासाठी. आता आपण जाऊया जिकडे ट्रेमध्ये रोपं ठेवले आहेत त्या ठिकाणी. तर हे बघा इकडे कसे ट्रेमध्ये रोपं आहेत, तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे इकडे लागवड केलेली आहे. हे सर्व मित्रांनो हळदीची रोपं आहेत. तर जूनच्या सुरुवातीपासून रोपं न्यायला सुरुवात झालेली असते. त्याचबरोबर तुम्ही इकडे बघू शकताय नारळ नारळीची रोपं आहेत. त्याचबरोबर मित्रांनो इथे बुस्टर पद्धतीचे काली मिरीची सुद्धा रोपं होती, ते तुम्हाला मी दाखवतो पुढे. तसेच इथे को कोकम आणि तेजपत्ता याचीसुद्धा रोपं आहेत.
बघू शकता व्हिडिओमध्ये. तर मला मित्रांनो पॉसिबल होतं तेवढं मी तुम्हाला दाखवतो इकडे कोणती कोणती रोपं आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इकडे नवीन लागवड करण्यासाठी पिशव्यांमध्ये माती भरून ठेवले. आणि मित्रांनो हे बघा, ह्या इकडे काही लेडीज होत्या, ते आपल्या टेम्पोमध्ये रोपं भरून देत होते. तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इकडे रोपं आहेत अवेलेबल. कुणाला हवे असेल तर तुम्ही मित्रांनो तिकडे डायरेक्ट वाकवली, दापोली वाकवलीच्या पुढे एक पाच ते सहा किलोमीटर असून हे विभाग आहे, तिकडे जाऊन घेऊ शकता किंवा त्यांना आधी कॉन्टॅक्ट करून तुम्ही जाऊ शकता. कारण मित्रांनो सॅटर्डे संडे बंद असतं. तर हे बघा मित्रांनो, इकडे काळी मिरीचे रोप आहेत, तुम्हाला दाखवतो.
हा. तर आता आपण इकडे टोटल एक बाराशे रोपं घेतलेले आहेत. ते ट्रेमध्ये मिळतात मित्रांनो रोपं, एका ट्रेमध्ये शंभर असतात. अशा आपण बाराशे टोटल ट्रे घेत सॉरी बाराशे रोपं घेतले आहेत, म्हणजे बारा ट्रे घेतले आहेत. तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे इकडे ट्रेमध्ये रोपं लागवड केलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण पावती करूया. तीन रुपये एक रोप आहे, म्हणजे आपण बाराशे छत्तीसशे रुपये होतील मित्रांनो आपले. तर चला पावती करतो आणि मग आपण जाऊया मंडणगड.
तर हे आपण पावती करतोय आणि हे नाचरे सर आहेत, हे आपल्याला थोडीफार माहिती यांनी सांगितलेली आहे कशा प्रकारे लावायची. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, इकडे खत ठेवलेलं आहे. तर आता आपण पावती करून निघूया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या हातात पावती मिळाली आहे आणि हा आपला टेम्पो, यामध्ये आपण झाडं आपले लोड केलेले आहेत आणि आता आपण निघतोय मंडणगडला.
ते दाखव पावती बघायची
ते आधी तुम्हाला एकदा परत मित्रांनो दाखवतो कशा प्रकारे रोपं आहेत.
नाही, बघायची नाही ते.
आणि खूप छान मित्रांनो इकडे वाटत होतं हे सर्व हिरवगार रोपे बघून.
तर मित्रांनो, आपण आता हळद आपल्या फार्मवर घेऊन आलो आणि आपण रोडवर उतरवलेले आहेत हळद, हळदीची रोपं. आता आपण घेऊन जातो इकडे आपल्या फार्ममध्ये, तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, इकडे आपण हळदीची रोपं टेम्पोतून उतरवलेत आणि आता आपण हे घेऊन जातो तिकडे खाली आपल्या फार्ममध्ये. आणि आता उद्या परवा आपण ह्याची लागवड करणार आहोत, बघू शकताय. तर एक प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, हे बघा, आता हे ट्रे दिसतात तुम्हाला, तर हे तुम्हाला इथे बघून घ्यावे लागतात, कारण काय काय ह्याच्यामध्ये रोपं नाही आहेत. तर हे तुम्ही नीट बघून घेतलेत
तर ठीक आहे, नाहीतर काय असं आता हा एक रोप आपल्याला तीन रुपये पडला आहे. तर ह्याच्या आतमध्ये बघा काय काय ह्याच्यामध्ये रोपं नाही आहेत, तर ते ते आपले थोडं एक्स्ट्रा देतात, पण तुम्ही जर मोजलेत तर हे कमीच रोपं आपल्याकडे असणार. टोटल आपण बाराशे रोपं आणलेत आणि बाराशे रोपांचे पण छत्तीस रुपये दिलेले आहेत. पण ह्याच्यामध्ये मला अंदाजनुसार ह्याच्यामध्ये कमी काय कायमध्ये रोपं नाहीत, त्यामुळे आपण लावताना मोजून लावणार आहोत, त्यामुळे आपल्याला कळेल नक्की किती रोपं आहेत ते.
मित्रांनो हे बघा, इकडे आता आपण रोपं आणून ठेवलेले आहेत रोडवरून, तो दाखवतो. हे बघा, तर हे ट्रे असेच ठेवलेत मी इकडे. तर आता इकडे आपण लागवड करणार आहोत, पण काय झालं थोडं गवत वाढल्यामुळे हे आपण पहिला गवत काढ काढून घेणार आहोत सरीमधले, त्यानंतर लागवड करणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला सांगतोय आपलं रोपं कशी पडलेली आहेत ती. तर मित्रांनो हे जागेवर आपल्याला तीन रुपये एक रोप असा मिळालेला आहे. आणि मित्रांनो टेम्पोचा भाडं एक सतराशे असे मिळून एक पाच हजार तीनशे रुपये आपले खर्च झालेले आहेत. टोटल बाराशे रोपं आहेत. तर मित्रांनो एक साडेचार रुपये तुम्हाला एक रोप पडलेला आहे. तर आता बघूया मित्रांनो ह्यातून टोटल बाराशे आहेत की नाही ते आपल्याला बघायचे आहेत लावताना. तर ह्या ट्रेमध्ये काही रोपं नाही आहेत, त्यामुळे ते आपल्याला कळेल नक्की काय प्रॉब्लेम आहे ते आणि किती झाडं आपल्याकडे कमी आहेत, मग आपल्याला समजेल नक्की आपण फायद्यात आहोत की तोट्यात आहोत ते. तर चला मित्रांनो, आणि ह्याच्यावर मित्रांनो एक आपण रोपं लावताना पार्ट टू बनवणार आहोत, ते पण नक्की बघा कशा प्रकारे आपण लाव लावणार आहोत. कारण आपण मित्रांनो प्रथमच हळदीची रोपं लागवड करणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्हाला काय अजून सुचवायचं असेल यामध्ये तर. धन्यवाद.